आज आपण पुरी भाजीचा मेनू बघणार आहोत, पण ही नेहमी पुरी भाजी करतो ती नाही बरं का. आपण बटाटा पुरी, वटाणा पुरी बनवतो तशी नाही. आज आपण जी पुरी भाजी करणार आहोत ती बनारसी कद्दूची भाजी म्हणजेच लाल भोपळ्याची भाजी आणि पुरी अतिशय छान लागते. भंडारा स्टाईल कद्दूची भाजी UP, Delhi, Rajasthan, Banaras famous कद्दूची भाजी म्हणजेच लाल भोपळ्याची भाजीची रेसिपी पाहणार आहोत. ना कांदा ना लसूण, तर चला आपण बनवून घेऊया आता. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण लाल भोपळा म्हणजे कद्दू याची भाजी पाहणार आहोत. लाल भोपळ्याची कशी बनवायची ते लाल भोपळा आणि बटाट्याची भाजी दाखवणार आहे. तर चला आपण आता चिरून घेऊया याला. तर मी अशा प्रकारे कापून घेतलेला आहे आणि ही साली काढायची आहे. अशी चाकून पण निघते, कठीण असते थोडी, पण अशी करून काढायची. हे पहा, मी काढून घेतलेले आहे आणि आता याचे काप करायचे आहेत, एवढे करू शकता. आणि बटाटाही सोलून मोठ्या मोठ्या फोडी करून घेणार आहे. मी आता बटाटा सोलून घेतलेले आहे, म्हणजे याची साल काढून घेतलेली आहे. याच्या फक्त मी अशा अर्ध्या बटाट्याच्या 4 फोडी करणार आहे. याच्यात मोठ्याच फोडी छान लागतात. छोटा बटाटा असेल तर 2च फोडी करा, 4च फोडी करू शकता. हे पहा, अशी एवढी मोठी फोड ठेवायची. तर आता स्वच्छ धुवून घेते याला. तर इथे मी आता कुकर चढवलेला आहे. झटपट कुकरमध्ये भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. थोडंसं तेल घालायचे, जास्त तेल लागत नाही या भाजीला. तेल तापल्यानंतर थोडीशी मोहरी घालायची आहे आणि थोडेसे जिरे घालायचे आहेत. मोहरी आणि जिरे तडतडले की हिरवी मिरची घालायची आहे. या भाजीला जास्त साहित्य लागत नाही, काय नाही, कमी याच्यात बनते. आणि मिरची चांगली भाजली की मग हळद घालायची आहे. हे बटाटा आणि लाल भोपळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मिरची भाजलेली आहे, हळद घालायची. हळदी तेलात भाजून घ्यायची चांगली. हळद भाजली की हे घालायचे आहे कापून घेतलेला लाल भोपळा आणि बटाटा घालून असा हलवून घ्यायचा आहे व्यवस्थित. तेलात थोडासा भाजायचा चांगला. भाजून घेतलेला आहे. स्वादानुसार नमक टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. याला जसे पाणी घालायचे आहे आणि टोपण लावून एक शिट्टी करायची आहे याला, जास्तही नाही. आणि नंतर मसाले घालायचे आहेत.
तर याला आपण आता एक सिटी करून घेऊया. तर आता विसर पूर्ण निघलेली आहे. एका शिट्टीत खूप छान बनतो. हे पहा, शिजलेलं आहे छान, पाणी व्यवस्थित याच्यात हे झालेलं आहे. याच्यात आता आपण जास्त मसाले घालायचे नाहीत, थोडेसेच मसाले घालायचे. गॅस चालू करायचा. धने पावडर टाकायचे आहे. याच्यात तुम्ही लाल मिर्च पावडरही टाकू शकता आणि गरम मसाला घालू शकता किंवा तुम्ही चिकन मसाला, मटन मसालाही घालू शकता एक चमचा. याच्यात मी आता धने पावडर आणि थोडासा मटन मसाला टाकलेला आहे. याच्यात तुम्ही गरम मसाला, लाल मिर्च पावडर टाकू शकता आणि थोडंसं याच्यात आमचूर पावडर टाकायची आहे किंवा चाट मसालाही टाकू शकता. आमचूर मसाला आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. याच्यात कोण कोण खूप जास्त मसाले वापरतात, मी एकदम कमी मसाल्यात बनवून दाखवलेली आहे. खूप छान बनते. हे पहा, बनलेले आहे. तुम्हाला जेवढी पातळ हवी असेल तेवढी करू शकता, म्हणजे जास्तही पातळ करायची नाही आणि जास्त घट्टही ठेवू नका. हे पहा, मी अशी बनवलेली आहे, खूप छान बनते. तर आता 1 मिनिट फक्त गॅस चालू ठेवायचा आहे. मी आता गॅस बंद करते. 1 मिनिट झालेला आहे. तेल तापलेलं आहे आणि मी पुऱ्याही लाटून घेतलेल्या आहेत. चला तर आता पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या मी ओवा घालून कणिक मळून घेतलेली होती, घट्ट कणिक मळायची आणि मग पुऱ्या लाटून घ्यायच्या. खूप छान होतात पुऱ्या, फुगतात ती छान. तळलेली आहे, काढून घ्यायची. तेल चांगलं नितळवून मग काढून आणि दुसरी आता तळून घेऊया. हे पहा, खूप छान बनतात. थोडा ओवा आणि मीठ घालायचे आणि मग कठीण मळून घ्यायचे, घट्ट कणिक मळून घ्यायचे, मग तेलही जास्त लागत नाही याच्याकरिता. तर हे आता चांगली भाजलेली आहे, काढून घेते. अशा प्रकारे आता सर्व बनवून घेते. हे पहा, मी आता भाजी बनवून तयार झालेली आहे आणि कुकरमध्ये एकदम थोड्या वेळेत भाजी बनवून ही तयार होते लाल भोपळ्याची आणि कमी साहित्यात एकदम चांगली भाजी बनते भंडारा स्टाईल. तर नक्की एकदा करून पहा आणि त्याच्यासोबत पुऱ्या खूप छान लागतात आणि पुरी आणि हे भोपळ्याची भाजी खूप छान लागते. नक्की एकदा करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, हाईपचं बटनही दाबायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.